काल तुम्ही चहाचा मसाला बघितला, तुम्हाला माझा <laughs> अवतार बघून समजत असेल काय काय आज नवीन काय आहे म्हणून. तर आज आपला जो साठवणीचा म्हणजे जे आपण वर्षभर मसाला करतो तो मसाला आज मी दाखवणार आहे. तो कसा केला आहे मी ते <laughs> पूर्ण हालत बेकार झाली मी तुम्हाला दाखवते. खूप छान मसाला होतो आणि वर्षभर त्या मसाल्याला काही आपल्या होत नाही. त्यामुळे मी आज तुम्हाला दाखवते साठवणीतला मसाला आपण कसा केला आहे तो. आता मी सकाळचीच ती वेळ आहे, हे भाजायला घेतलेलं आहे सगळं. म्हणून तुम्हाला हे धणे आपण एक किलो धणे आहे. आता पाच किलो मसाला आहे आपला. पाच किलो मसाल्यामध्ये धणे आपण एक किलोपेक्षा थोडे पाव किलो असे काढायचे, बाकीचे आपण घ्यायचे. म्हणजे आपण पाव किलो पाऊण किलो घेणार आहोत धणे आपण. आपला जो साठव आपण धणे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, आता फक्त भाजायला घेतो आहे आपण. तर आता मी भाजून घेते थोडे, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण हे धणे असे भाजून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि एक किलोमधले पाव किलो मी काढून बाजूला ठेवलेले आहेत. आपण धणे बघितले, पाव किलो बडीशेप घेतलेली आहे. तर आता ही पण आपण खरपूस भाजून घेणार आहोत. हे सगळे गरम मसाले आहेत. मेथी, काली मिरी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ते ओळ ओळखत असाल पटापट. शाही जिरं, हळकून घेतले, हळकून किलोमागे दोन घेतलेले आहेत. बाकी सगळं पण हा जो घेतलेला आहे तो शंभर शंभर ग्राम घेतलेला आहे. फक्त मेथी आपण थोडी कमी घेतलेली, पन्नास ग्राम पण नाही घेतलेली आपण ती. आपला तेजपत्ता तो पण आपण शंभर ग्राम घेतलेला आहे. दगडफूल, चक्रफूल हे सगळं आता आपण थोडं थोडं तेल घेऊन भाजणार आहोत. दालचिनी घेतलेली आहे, हे बघा आपली दालचिनी पण आहे इथे. हे सगळं आता मी भाजून घेते. दालचिनीचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. काल दिवसभर मी उन्हात गरम केले, आज मी गॅसवरती थोडंसं तेल टाकून गरम करणार आहे. फक्त धण्यांना आणि बडीशेपला तेल नाही वापरायचं आपण. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, कारण वर्षभराचा आपला हा मसाला आहे. बघून घ्या मी काय काय घेतलेलं आहे. साठवणीचा आपला मसाला आहे हा.
हे बघा, आपण धणे भाजून झाले आपले. हे धणे, ही बडीशेप आपली भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण गरम मसाला घेतलेला आहे सगळा, काली मिरी, लवंग, दालचिनी, बडी इलायची, चक्रफूल, जे जाडं जाडं आहे ते थोडंसं तेल टाकून आपण ते भाजून घेतो. तेल जास्त नाही टा चालत नसतं याच्यामध्ये टाकलेलं, पण भाजताना खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, तेल एकदम थोडंसंच टाकलेलं आहे मी. जायफळ टा दाखवायला विसरले मी तुम्हाला. तीन जायफळ, चार जायफळ घेतलेले आहेत आपण, ते पण आपण ह्याच्यातच आता भाजणार आहोत. सगळे ज खडे मसाले ते एकत्रच भाजायचे, म्हणजे तेल कमी लागेल. ह्याला जरा वेळ लागतो भाजायला, म्हणून हे सगळे खडे मसाले आधी घेतलेले आहेत. आणि आपलं शाही जिरं, काळं काळं फूल काय बोलता तुम्ही, दगडफूल, ही मेथी, हे सगळं ते आपण शेवटला भाजून घेणार. शेव शाही जिरं पण मी पन्नास ग्रामच घेतलेलं आहे. आणि हे जी आपण हळकुंड आहेत ते किलोमागे दोन घेतलेले आहेत, असे मी दहा हळकुंड घेतलेले आहेत. त्यांना पण उन्हात चांगलं व्यवस्थित गरम करून छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. खरपूस असं भाजता भाजलं पाहिजे व्यवस्थित, तेल कमी मध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. मी भाजून घेते. बघा, असे मसाले भाजलेत आपण. तेजपत्ता आता ठेवलेले आहे शेवटला, एकदम शेवटला आपण हळकुंड भाजून घेणार आहे. थोडा तेलातच करायचं, कारण गेल्या वेळेस थोडंसं माझं तेल जास्त पडलेलं. तर इथे गिरणी आहे दुसऱ्या गावात, गिरणीत घेऊन जावं लागतं, मग त्यांनी परत पाठवलं, घेतलं नाही. आता सोहळ्याला नको म्हणून जेवढं कमी. आता मग मुंबईला आमच्या इथे कसं आम्ही घाटकोपरला राहायचो, तिथे डं डंकिन बोलतो ना, ते होते आमच्याकडे भाजायला. त्यामुळे काही तेल उलट लोक कमी पडलं तर मागायचं तेल आम्ही. आता बघा, मी हे व्यवस्थित तेजपत्ता पण भाजून घेतलेला आहे. तर वर्षभर आपण मसाला ठेवणार तर जेवढा व्यवस्थित भाजता येईल तेवढं भाजायचं. बा बारीक गॅसवरतीच ठेवायचं त्याला.
सगळा गरम मसाला मी एक दिवस चांगला व्यवस्थित तापवलेला, काल दिवसभर गरम उन्हात तापवून घेतलं आणि आज आपण भाजून घेतलं, म्हणजे आणखीन व्यवस्थित झालं ना. उन्हाचं ऊन पण मिळालं व्यवस्थित, आता भाजून पण झालं त्याला व्यवस्थित. आपल्या मिरच्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. मिरच्याला मी तीन दिवस ऊन दाखवलेलं आहे. आता ऊन दाखवलं आहे म्हणून मिरच्या भाजत नाही, त्याचे जे बी असतं ते आता आपण भाजून घेणार आहे. आता हे तेजपत्ता भाजलेला पण आहे, ते काढून घेऊया. बघ आपला मस्त सगळा मसाला भाजून झालेला आहे. धणे बडीशेप किती किती प्रमाण घेतलं तेही मी तुम्हाला दाखवलं आहे. आता आपण मिरच्या भाजत नाही, मिरच्या आपण तीन दिवस चांगल्या उन्हात भाज हे करून घेतलं आहे, गरम केलेलं आहे. आणि त्याचा जो बी निघाला आहे तो आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं, कमी तेलात पण व्यवस्थित. उधळत आहे खूप, सकाळचा टाईम आहे, थंड वातावरण आहे, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. हे आपण बरोबर सकाळी सव्वा पाचला भाजायला घेतलं आहे. आज वाजले सात वाजून गेलेत. आपला हा मसाला दोन तास लागले भाजायला. आणि हा बी थोडा व्यवस्थित बारीक गॅसवरतीच आपण भाजून घेणार आहोत, कारण वर्षभर आपल्याला मसाला टिकवायचा असतं. जेवढं व्यवस्थित भाजून घेणार तेवढं मसाला आपला व्यवस्थित टिकतो. आणि मिरच्याही तीन प्रकारच्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरची, कलर येण्याची मिरची आणि आपली संकेश्वरी मिरची. तिखट मिरची मी घेतले तीन किलो, बाकीच्या दोन्ही आहेत ते एक एक किलो घेतलेले आहेत, कारण तिखटपणा पण आला पाहिजे आणि कलर पण आला पाहिजे म्हणून. बघा ह्या आता आपल्या मिरच्या पाच किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. तीन प्रकारच्या आपल्या ह्या मिरच्या आहेत, बेडगी, संकेश्वरी आणि एक कलर येणारी. तिखट मिरची घेतली तीन किलो आणि त्या दोन घेतल्यात एक एक किलो. आणि आपलं हे सकाळी तुम्हाला दाखवलं गरम मसाला भाजताना, ते आता आपण ह्याच्यावरती थोडंसं ऊन लावायचं आपल्याला. मिरचीचा बी गावाला काय लगेच ऊन पडतं. हे बघा आता नऊ साडेनऊ वाजता हे लोकं दळायला जातील दुसऱ्या गावात, तेही खूप लांब आहे हो.
आता आपण डायरेक्ट दळण आलं आपलं मसाला का तुम्हाला मी दाखवते आपला मसाला. आमच्या आत्याची सगळ्या गोष्टीत मला मदत करणाऱ्या. आता वाल सुकत ठेवतायत त्या, खाली आपल्या मिरच्या सुकत आहेत, त्यांच्यामुळे माझा लवकर मसाला झाला, तर ते अजून दोन दिवस वाढले असते. सगळ्या कामात एक्सपर्ट बघतायत माझ्याकडे, उभ्या राहिल्यात या. आपला मसाला तयार झालेला आहे. पाच किलो मिरच्या, वरचं सगळं तुम्हाला गरम मसाला तर मी काय काय होतं ते दाखवलं भाजून. एकूण मसाला आपला सहा किलो तीनशे ग्राम झाला. हे बघा आपला वर्षाचा साठवणीचा मसाला तयार. आता इथे मी दोन बरणा काढल्या आहेत, कारण वर्षातून माझ्या दोन तीन फेऱ्या होतात, दोन तर होतातच माझ्या फेऱ्या. त्यासाठी आपल्याला आणायला नको परत मुंबईवरून इकडून तिकडून, म्हणून मी इथे आधीच भरून ठेवते, म्हणजे आल्यावर आपल्याला तो वापरता येतो मसाला. आता मी बरणा भरून घेते. आता हे मी दोन बरणा आपल्याला भरून काढून ठेव काढलेले आहेत. परत मी कधी येईन तेव्हा त्याच्यावरती हिंग ठेवलं म्हणजे आपला मसाला खराब होणार नाही. त्याच्यानंतर ह्या बरणीत पण मी एक खाली गेले आपला हिंगाचा खडा आणि हा एक वरती ठेवला आहे. हे बघा हे दोन्ही आहेत. आणि हा जो आपला आता मुंबईला न्यायचा आहे, मुंबईला म्हणजे पुण्याला, तर ह्या पिशवीत मी पन्नास ग्राम हिंग आणलेला आहे नवीन, तो टाकून ठेवणार आहे. असे टाकून ठेवलं ना का वर्षभर आपला मसाला खराब होत नाही. पूर्ण हलवून आपण हे हिंग ठेवलेलं आहे त्याच्यात. आता हे पॅकिंग पॅकिंग करून ठेवतो आपण.
मग आपले दोन पिशव्या बांधून व्यवस्थित तयार करून ठेवलेली आहे. ही अशीच पुडी नेऊन मुंबईला दुसरे आमचे डबा आहेत मसाल्याचा मोठा, त्याच्यात भरून ठेवलं का वर्षभर बघायला नको. आपला मसाला असाच भरून ठेवायचा व्यवस्थित. आता हे तर मी जेव्हा येणार तेव्हा मी खाली करणार, तोपर्यंत मी खाली नाही करणार ते. पण जो आपण साठवणीतला मसाला आहे तो मसाला काढताना किंवा काही करताना ओला हात किंवा सुतक सुयार आपले येतात, पण बाहेर आपलं बाहेर मुली बसतात किंवा आपल्या घरी कसलं हे असेल तर वारा वारा त्याचं लागता कामा नये, काही होत नाही, वर्षभर व्यवस्थित राहतो. आता तीन दिवस त्याला मस्तपैकी उन्हात ठेवली होती, सगळं व्यवस्थित केलं क केलेलं आहे त्याला. आणि वापरतानाही व्यवस्थित वापरलं तर ते आपल्या मसाल्याला काही होत नाही. त्यामुळे मसाला करा साठवणीतला, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की त्याला बाहेरचीचा वारा वगैरे लागता कामा नये हात आपला. जर माझ्या मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.